शहरी नक्षलवादाच्या नावाखाली राज्य सरकारने जनसुरक्षा कायदा बहुमताच्या जोरावर संमत केला आहे या कायद्यामधील तरतुदी लोकशाही प्रणालीच्या विरुद्ध आहेत त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्याची व नागरी हक्काची पायमल्ली होणार आहे याच्या निषेधार्थ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार ठाणे काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळ्या फिती लावून निदर्शने करत राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी हा कायदा मागे घेण्याच्या मागणीचे निवेदन जिल्हा अधिकाऱ्यांना देण्यात आले विधिमंडळ चर्चा टाळून फक्त बहुमताच्या बळावर सरकारने हा कायदा मंजूर केला आहे या कायद्यानुसार सरकारला कोणतेही सामाजिक आंदोलन देशविरोधी ठरवून तुरुंगात टाकण्याचे अधिकार मिळतात सामाजिक आंदोलनाचा सा गळा घोटण्यासाठी सरकार या कायद्याचा वापर करणार असल्याची शक्यता ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी व्यक्त केले ते म्हणाले की जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य गधा आणणारा सामाजिक आंदोलनाचा गळा घोटणारा हा कायदा असून सरकारचा डाव आम्ही कधीही यशस्वी होऊन देणार नाही याप्रसंगी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे भालचंद्र महाडी महेंद्र म्हात्रे हिंदुराव गळवे निशिकांत कोळी रमेश इंदिसे रवींद्र कोळी स्मिता वैती शिल्पा सोनने शीतल अहेर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते

हालो हॅलो एक मिनिट पहिले लढे से पहिले लढे थे घोर चे संघर्ष करो कैसा हो, हो। काँग्रेस का एक जुटी हिस्सा देशामध्ये अनेक प्रश्न असताना गरिबीचा प्रश्न महागाईचा प्रश्न भ्रष्टाचाराचा प्रश्न या देशामध्ये शिक्षणाचा प्रश्न या देशामध्ये औद्योगिकरणाचा प्रश्न या देशामध्ये रोजगाराचा प्रश्न या प्रश्नावरती सातत्याने राहुल गांधी आणि इंडिया आघाडी आवाज उठवत असल्याने देशामध्ये सर्वच राज्यांमध्ये बिगर भाजप त्या ठिकाणी इतर आवा, कार्यकर्ते आवाज इतर पक्षाची संघटना इतर पक्षाचे कार्यकर्ते आवाज उठवत असल्यामुळे जन सुरक्षा कायदा हा मोदी सरकारने आणलाय या जन सुरक्षा कायद्यामधून अशा प्रकारची तरतूद केली गेली आहे की तुम्ही सरकारच्या विरोधात बोललात सरकारच्या विरोधात आंदोलन केलात तर तुमच्यावरती मोठ्या अंतर्गत गुन्हे दाखल होतील व तुम्हाला जेलमध्ये डामला जाईल आम्ही ह्या जन सुरक्षा कायद्याच्या विरोधातल्या आंदोलनाच्या द्वारे मोदींना आवाहन करतो असे कितीही तुम्ही कायदे आणले आणि असे किती गळचे करायचा प्रयत्न केला काँग्रेसने पूर्वी स्वातंत्र्याची लढाई लढली आता सुद्धा काँग्रेस तुम्हाला घालशिवाय राहणार नाही आमचे राहुल गांधी संपूर्ण देशभरात आवाज उठवत संसदेत आवाज उठवतायत आणि म्हणून राहुल गांधींना साथ देण्यासाठी हा जन सुरक्षा कायद्याचं आंदोलन आम्ही ते छेडलेलं आहे आमचं आंदोलन वास्तविक बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ होतं परंतु पोलिसांनी सांगितलं की इकडे आंदोलन घ्या पुढचं आंदोलन आमचं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळच असेल बाबासाहेबांनी बांधले केलेलं संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान काँग्रेसने लिहिलेलं संविधान हे कधी पुसून काँग्रेसची जनता देणार नाही या देशातील जनता देणार नाही आणि लोकशाही ही कधीही संपणार नाही लोकशाही ही तुमच्या उभा राहील आणि मोदी अमित शहा सरकार घालवल्याशिवाय काँग्रेस गप्प बसणार नाही फडणवीस महाराष्ट्राला हुकुमशाहीकडे घेऊन जाणारा हा कायदा राज्य सरकारने या ठिकाणी पारित केलेला आहे जसं इंग्रजांनी रॉल ऍक्ट आणला होता की स्वातंत्र्य सैनिकांवर दबाव आणण्यासाठी त्याप्रमाणे आंदोलन दडपण्यासाठी आणि लोकांनी कुठल्याही याच्यावरती बोलू नये लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला आणण्यासाठी हा कायदा आणलेला आहे जसं की आपण म्हणतो की सरकार अमको डरतीये करती पोलिस करतीये त्याप्रमाणे पोलिसांना अमर्याद अधिकार यांना ठिकाणी त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत तुमची मालमत्ता देखील त्या ठिकाणी ताब्यात घेण्याचे अधिकार या ठिकाणी देण्यात आलेले आहेत की कुणीही कुठल्याही प्रश्नावरती आंदोलन या ठिकाणी करण्यात येऊ नये उद्या कदाचित या ठिकाणी लोकांना आंदोलन करता येणार नाहीत पत्रकारांवरती त्या ठिकाणी निर्बंध घातले जातील शेतकऱ्यांवरती त्या ठिकाणी निर्बंध घातले जातील शिवशाहू फुले आंबेडकरांची ज्या संघटना ज्या चळवळीतून आल्या आहेत की यांना कुठल्याही प्रकारची चळवळ त्या ठिकाणी नको आहे विरोधात कोणी बोलायचं नाही कुठल्या प्रश्नावरती आवाज त्या ठिकाणी उचलायचा नाही आणि कुठल्याही प्रकारचा निर्णय या सरकारला ना द्यायचा नाही त्याकरता सर्वसामान्यांचा आवाज दाबण्यासाठी यांनी हा कायदा पारित केलेला आहे परंतु काँग्रेस पक्षाचा याला विरोध आहे आणि याचा हा जर कायदा रद्द झाला नाही तर यापेक्षाही उग्र आंदोलन आमच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल